Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खासदार विशाल पाटील यांचा सुहास बाबर यांना पाठिंबा तर शिवसेनेच्या ठाकरे गटाचा खासदारांवर हल्लाबोल. सांगली जिल्ह्याच्या राजकारणात उडाली खळबळ.
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. आगामी विधानसभा निवडणुकीत सुहास भैया तुम्ही मोठ्या मताधिक्यानं निवडून येणार आहे. आम्ही ताकदीने तुमच्या पाठीशी उभं राहू. जिथं आमच्यावर प्रेम दिसतंय तिथं आम्हाला सुद्धा प्रेम द्यायचं कळतं. आम्ही अपक्ष आहे, त्यामुळे जाहीर सांगायला कोणाला घाबरत नाही, असं म्हणत अपक्ष खासदार विशाल पाटील सांगली जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीला पहिला पाठिंबा जाहीर केला. आटपाडी तालुक्यात खासदार विशाल पाटील आणि शिवसेनेच्या शिंदे गटाचे सुहास बाबर शेळ्या मेंढ्यांच्या बाजाराच्या उद्घाटनाच्या निमित्त एकत्र आले. त्यावेळी खासदार विशाल पाटील यांनी काँग्रेसचे सहयोगी सदस्य असताना थेट महायुतीचे उमेदवार असलेले सुहास बाबर यांना पाठिंबा जाहीर केल्यामुळं संपूर्ण जिल्ह्यात राजकीय खळबळ उडाली. तर दुसरीकडे खासदार विशाल पाटील यांनी शिवसेनेच्या शिंदे गटाच्या उमेदवाराला मदत करणार असल्याच्या वक्तव्याचा खरपूस समाचार घेतला. शिवसेनेच्या ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष संजय विभुते यांनी काय सवाल करत खासदारांवर हल्लाबोल केलाय, बघूयात यावेळी काय म्हटलंय खासदार विशाल पाटील, सुहास बाबर व संजय विभुते यांनी.
काही महिन्यात खानापूर आटपाडी सुद्धा एक बाजार भरणार आहे आणि त्यामुळे त्या बाजारात सुद्धा अशा पद्धतीनंच हा मतांच्या स्वरूपात दर हा लाखांच्या आकड्यात सुहास भैया तुम्हाला मिळावा. नाही, आम्ही अपक्ष आहे, आम्हाला आम्ही काही घाबरत नाही. म्हणजे मी परवा सोडवूनही आलेलो आहे. आम्हाला कोण बोलायचं कारण नाही, कारण जिथं आमच्यावर प्रेम दिसतंय तिथं आम्हाला प्रेम द्यायचं कळतंय आणि त्यामुळे आम्ही ताकदीनं तुमच्या पाठीशी राहणार आहे. ह्यात काय घाबरायची गरज नाही. आम्ही प्रयत्न करणार की तुम्ही आमच्याकडनं उभा राहावं.
पण ते आमचे मित्र श्रीकांत शिंदे का आमचा ऐकायला मी खूप प्रयत्न केला.
सांगली जिल्ह्याचे नवनियुक्त खासदार यांनी काल आटपाडी येथे एका कार्यक्रमाच्या दरम्यान आपल्या मनातील खऱ्या भावना या ठिकाणी बोलून दाखवल्या आणि ज्या विश्वासानं उद्धवजी ठाकरे यांनी दिल्लीमध्ये त्यांना माफ केलं त्याच विश्वासाचा विश्वासघात करून त्यांनी काल सिद्ध केलं की माझे दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे आहेत. वरिष्ठांच्याकडे जाऊन वेगळी भूमिका मांडायची आणि जिल्ह्यामध्ये वेगळी भूमिका मांडायची हे उद्धवजी ठाकरे यांना आम्ही समजावून सांगणार आहे. खरं तर सांगली जिल्ह्यामध्ये आपला विश्वासघात झाला हे संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं, परंतु पुढं सुद्धा विधानसभेला काँग्रेसकडून विश्वासघात होणार आहे याचं पूर्ण संकेत काल खासदार विशाल पाटील यांनी दिलेले आहेत. आपला खरा शत्रू कोण? भारतीय जनता पार्टी, मिंदे गट हा आपला खरा शत्रू आहे आणि काल त्यांच्याच व्यासपीठावर जाऊन या ठिकाणी मिंदे गटाला पाठिंबा दिला, तुम्हाला आमदार करण्यासाठी मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहीन अशा पद्धतीचं जाहीर स्टेटमेंट त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. माझी पक्षाच्या, काँग्रेसच्या आणि शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांना विनंती आहे की आपण कृपया सांगली जिल्ह्यापुरती आघाडी करू नये. असाच जर पाठीत खंजीर खुपसणार असाल तर मला वाटतं ही आघाडी सांगली जिल्ह्यापुरती न केलेली बरी. त्यापेक्षा काँग्रेसने आणि खासदार विशाल पाटील यांनी मिंदे गटाला खानापूर आटपाडीमध्ये सांगली जिल्ह्यात पत्रकार परिषद घेऊन जाहीर पाठिंबा देऊन टाकावा ना. कशाला उगाच आतनं एक बाहेरनं एक करायचं. खऱ्या अर्थानं ज्या विश्वासाचं राजकारण महाविकास आघाडीमध्ये आपण करतोय त्या महाविश्वास विश्वासाला महातडा देण्याचं काम या ठिकाणी खासदार साहेब करतायत. आणि म्हणून माझी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना विनंती आहे की सांगली जिल्ह्यापुरत्या काँग्रेसवर विश्वास ठेवून आपल्याला सांगली जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचं राजकारण करता येणार नाही आणि म्हणून सांगली जिल्ह्याच्या आघाडीचा फेरविचार आपण करावा. धन्यवाद.
म्हणलं एकोणीस लाखाला. मी त्याला म्हणलं किती असतील? म्हणजे असतील शंभर दोनशे. म्हणलं पाच. आणि हे खूप कमी लोकांना पटलं की पाच मेंढ्यामध्ये जवळपास एका मेंढीला चार लाख रुपयाची किंमत त्या आटपाडीच्या मार्केट कमिटीच्या बाजार समितीच्या आवारात मिळते. आणि त्या मेंढपाळाचं कौतुक करायचं सोहळा या ठिकाणी मार्केट कमिटीने आयोजित केल्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा मनापासून या ठिकाणी खूप खूप आभार आणि अभिनंदन करतो. कारण असा कौतुक सोहळा होणं खूप महत्त्वाचं आहे. आणि दादा दुसरी अडचण अशी आहे की आता आपण उन्हात फिरू शकतो पण त्यांना लय ऊन सोसत नाही असं मी त्यांची सगळी माहिती घेतो. फार उन्हात राहून चालत नाही, फार पावसाळ्यात येऊन चालत नाही, त्यामुळं बराच वेळ झाला ती सगळी उभा आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं सगळी माणसं समोर बसलेली ही बराच वेळ झाला उन्हात उभा आहेत, त्यामुळे किती वेळ घ्यायचा त्याची मर्यादा आपण सर्वांनी त्या ठिकाणी पाळली पाहिजे. दादा, खऱ्या अर्थानं मार्केट कमिटीचं म्हणावं तेवढं कौतुक केलं पाहिजे. अतिशय संघर्षपूर्ण निवडणूक झाल्यानंतर नऊ नऊ जागा झाल्यानंतर आज चेअरमन, व्हाईस चेअरमन त्यांचे अतिशय जयदीप भैया, तुमचं नाव घ्यायचं राहिलो मी, पण अतिशय चांगल्या पद्धतीनं ही मार्केट कमिटी चालवण्याचा प्रयत्न ह्या दोन्ही नवीन सभापती उपसभापती तरुण रक्ताच्या नेत्यांनी शंभर टक्के पार पाडले. मग ते डाळिंबाचा बाजार असेल, कांद्याचा बापूसाहेब बापूंनी सांगितलं जसं आता नवीन त्या पद्धतीने चालू केले आणि मधल्या काळामध्ये आंबा महोत्सव सुद्धा तुम्ही खूप मोठा घेतला होता. अध्यक्षांच्या भाषणामध्ये एक त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांच्या राहण्याची व्यवस्था अध्यक्ष आपण मार्केट कमिटीच्या माध्यमातून करतोय. अतिशय ह्या सांगली जिल्ह्यामध्ये दोन नंबरची मार्केट कमिटी, एक नंबर तुमची सांगलीची बाजार समिती असेल ज्यामध्ये खूप तालुके आहेत, पण आटपाडी तालुक्याची एकटी बाजार समिती ही अतिशय चांगल्या पद्धतीने आणि गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी चांगलं काम करते आणि याचा थेट फायदा शेतकऱ्यांना करून देण्याची जबाबदारी ही मार्केट कमिटी पार पाडते. मी दोन्ही सभापती, उपसभापती आणि त्यांच्या सर्व संचालक मंडळाला मी मनापासून तुमचं आभार मानेन, धन्यवाद देईन आणि इथून पुढचं सुद्धा तुमच्या कार्यकालामध्ये ही मार्केट कमिटी ह्या शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी चालावी त्यासाठी तुम्हाला मी मनापासून शुभेच्छा देईन. तुमचा वेळ मी काय घेणार नाही, कारण मी मगाशीच सांगितलं की खूप उशीर झालाय. दादा, ह्याचा दर ठरवायचा कसा बरं का दादा, याचा दर ठरवायचा कसा ते मी आले आले विचारलं तर ती पोपटागत जशी चोच असते तसे नाक आहे असं त्यांनी मला सांगितलं. आणि त्याच्यावर अध्यक्षांनी अशी टिप्पणी केली की चेहरा बघून त्या मेंढ्यांचा दर ठरला. आपल्या राजकारणामध्ये जर असंच असतं तर सुहासभैया बिनविरोध व्हायला पाहिजे होतं. आता दिसण्याचं श्रेय माझ्या आईला दिलं पाहिजे आणि कर्तृत्वाचं श्रेय माझ्या वडिलांना दिलं पाहिजे, कारण ते दोन्ही सांभाळण्याची जबाबदारी मी गेली अनेक वर्षे पार पाडतोय. दुर्दैवानं प्रसंग माझ्यावरती आलाय. मी आधी सबस्टिट्यूटच्या भूमिकेत होतो, आता भाऊंचं असं झाल्यामुळे मुख्य भूमिकेत आलोय. पण मी तुम्हाला एवढंच अभिवचन देतो, गेल्या सहा महिने भाऊंच्या गेल्यानंतर या मधून या मतदारसंघाचा विकासाची गती कायम राहावी त्यासाठी जवळपास बाराशे ते तेराशे कोटी रुपयाचा निधी आपण ह्या मतदारसंघामध्ये आणण्यामध्ये यशस्वी ठरलोय. अध्यक्ष, आज येताना सुद्धा काय मोकळ्या हाताने आलोय असे नाही, आपल्या आटपाडीच्या बस डेपोच्या नूतनीकरणासाठी पाच कोटी रुपये कालच आपण त्या ठिकाणी मंजूर करून आणलेत, त्याचंही काम आपण लवकर चालू करू. त्यामुळं बस स्टँड जुन्या स्टँडला जुन्या स्टँडच्या डेव्हलपमेंटसाठी पाच कोटी रुपये आपण त्या ठिकाणी आणलेत. मला दादा आलेला असं वाटलं की ह्याच्या सहित सगळं एकोणीस लाख रुपये, परत सांगितलं नाही त्याची किंमत चाळीस लाख, म्हणजे आपण ज्या गाडीत आलोय त्याची त्याची किंमत एकच आहे. त्याच बाजूला फॉर्च्युनर उभे अशी परिस्थिती आहे बघा. म्हणजे ही वेगळा विषय आणि हे वेगळा विषय आहे, ती फक्त दाखवायला ठेवला आहे. म्हणजे किती मोठी संपत्ती आमच्या मेंढपाळापाशी असू शकते याचा उत्कृष्ट नमुना म्हणजे सोमनाथ भाऊनी ही जतन केलेली शंभर टक्के माडग्याळ जातीची ही आहे. मी एवढंच या ठिकाणी आकाश व्यक्त करतो. बाजार समितीनं एक प्राथमिक स्वरूपामध्ये आज सत्कार घेतलाय. माडग्याळ जातीचं जसं महत्व आहे तसं भविष्यामध्ये आटपाडीचं महत्व ह्या सगळ्या मेंढपाळांना आणि ह्या मेंढ्यांना प्राप्त व्हावं यासाठी लागेल ते सहकार्य करण्याचं अभिवचन मी तुम्हाला देतो. आमच्या उमाजी सरगर साहेबांनी एक विषय या ठिकाणी महत्वाचा काढलाय. दुबई कोरोनाचा विषय हा खूप चर्चेचा विषय आहे, तो अतिशय सेन्सिटिव्ह आहे, कारण ज्या डिपार्टमेंटने त्याचा ताबा घेतलाय तो थोडंसं कष्टदायक आहे. तुम्ही तुम्हाला पण आता त्याची सगळी माहिती आहे. पण मला असं वाटतंय आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे आणि ते मेंढपाळांसाठी राखीव राहण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न एकत्रितपणे करूया. याच्यामध्ये राजकारण न आणता त्या समोर बसलेल्या सगळ्या माणसांना फायदा झाला पाहिजे यासाठी आपण निश्चितपणे प्रयत्न करूया. मी सोमनाथ भावना आणि ज्यांनी खरेदी केली ते कुठे गेले, उत्तम शेठ कुठे गेले? उत्तम शेठ त्यांचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे. शेवटी किंमत करण्याची दानत सुद्धा माणसांच्या मध्ये असणं खूप महत्वाचं आहे. पैसा असून फक्त चालत नाही, ती किंमत करते आणि ती किंमत केल्यानंतर ती खरेदी करण्याची दानत सुद्धा त्या माणसामध्ये त्यांनी दाखवले. मी त्यांचं या ठिकाणी मनापासून तुमचं आभार मानतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. सोमनाथ भाऊंना, अनिल भाऊंच्या कुटुंबाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.